आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
लाखो जणांच्या पसंतीस उतरलेला बर्जर पेंट. यामध्ये मिळेल आपल्याला oil paint, cement paint, waterproof paint, याचबरोबर फरशी बसवण्यासाठी केमिकल, वॉल पेंट, सर्व प्रकारचे रंगाचे प्रकार हजर स्टॉकमध्ये होलसेल दरात उपलब्ध आहेत. बर्जर कंपनीचे अधिकृत विक्रेते बर्जर पेंट्स, दिल्ली विशीजवळ, कोठारी हाईट्स, बाजारतळ, shrigonda. Proprietor Hingane major. Mobile number पंच्याण्णव एकसष्ट पंच्याऐंशी अठ्ठावीस अठरा, सात डबल शून्य चोपन्न झिरो पन्नास एकोणसत्तर. एकदा अवश्य भेट देऊन आपल्या स्वप्नातील घराला द्या सत्यातील रंग. बर्जर पेंट्स, रंगाच्या दुनियेतील एक अद्वितीय नाव Berger paints, shrigonda.
Berger company anti dust हा एक नंबर क्वालिटी कलर. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डस्टपासून संरक्षण आणि एकदम चमकदार अशा प्रकारचा हा कलर आहे आणि टेम्परेचर जवळपास पंधरा टक्के टेम्परेचर यातून अं, कमी होतं. बेस्ट.
नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत कोपरगाव येथील श्री लक्ष्मीआई यात्रा उत्सव दिमाखात संपन्न. परमपूज्य रामगिरीजी महाराजांचे काल्याच्या कीर्तनानं महोत्सवाची झाली सांगता. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव येथील जागृत ग्रामदैवत असलेले श्री लक्ष्मी यात्रा समितीच्या वतीनं यात्रा उत्सव निमित्त खास बाल कीर्तन महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. ग्रामदैवत लक्ष्मी यात्रा उत्सवाचे मुख्य प्रवर्तक कैलासवासी निवृत्ती शंकरराव आढाव पाटील यांनी सुरू केलेल्या यात्रा उत्सवाची परंपरा त्यांच्या तिसऱ्या पिढीतील सदस्य यांनी यशस्वीपणे पुढे चालवली आहे. त्याचप्रमाणे गेल्या तीन वर्षांपासून कीर्तन महोत्सवाचे आयोजन आढाव पाटील तसेच परिवार तसेच प्रगत शिवाजी रोड संयुक्त तरुण मंडळ व समस्त गावकरी यांनी अतिशय योग्य रीतीने नियोजन करून सुरू केले आहे. या यात्रा उत्सवाच्या निमित्तानं पहाटेपासून सायंकाळपर्यंत विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. महाराष्ट्रातील नामवंत बालकीर्तनकारांची कीर्तन सेवा येथे संपन्न होत असून हरिभक्तपरायण कृष्ण महाराज गवारे शिर्डी, चैतन्य महाराज राऊत आळंदीकर, समीक्षा ताई महाराज चव्हाण कीर्तन गवळी, ज्ञानेश्वरी महाराज गुंजाळ शेंडी, सोहम महाराज काकडे बुलढाणा, सोहम महाराज सातपुते बीड, ज्ञानेश्वर ज्ञानेश्वरी महाराज भोजदरे नाशिक यांचे हरिकीर्तन संपन्न झाले. तर काल्याचे कीर्तन परमपूज्य महंत रामगिरीजी महाराज यांचे रविवार दिनांक सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता संपन्न झाले.
यात्रा उत्सव समितीने देवीचे साडेतीन शक्तिपीठाचे मानाचे कुंकू व जेजुरीचा भंडारा पूजेसाठी आणून त्याचे वाटप काल्याचे कीर्तन प्रसंगी महिला भगिनींना सन्मानपूर्वक प्रदान करण्यात आले. तर उपस्थित महिलांमध्ये लकी ड्रॉ घेण्यात आला. उपस्थित महिलांमधून एकवीस मानाच्या रणरागिणी शक्तिवान देवी स्वरूप महिलांची लकी ड्रॉने निवड करण्यात आली. त्यांना देवीची प्रतिमा असलेले चांदीचे नाणे व विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती प्रदान करण्यात आली असल्याचं यात्रा उत्सव समितीचे पदाधिकारी आढाव पाटील यांनी दक्ष टाइम्स ट्वेंटी फोरशी बोलताना सांगितलं. सायंकाळी कोपरगाव शहरातून देवीच्या प्रतिमेची वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. यावेळी सिलबम ट्रेनिंग ग्रुपच्या वतीनं लहान मुलामुलींचे लाठीकाठीचे सुंदर प्रदर्शन केले. आकर्षक तलवारबाजीनं उपस्थितांचे त्यांनी लक्ष वेधून घेतले. आई लक्ष्मी मंदिर उत्सव समितीच्या वतीनं दरवर्षी यात्रेचे आयोजन करण्यात येते. ग्रामस्थ व व्यापारी वर्गातून मोठ्या प्रमाणात अन्नदान करण्यात येते. या निमित्तानं मोठ्या संख्येने ग्रामस्थ व महिला भाविकांनी यावेळी दर्शनाचा लाभ घेतला. यात्रेच्या निमित्तानं भाविकांनी नारळ, पेढे, फुले, हार देवीला अर्पण केले. कोपरगावातील महिला भजनी मंडळाने हरिपाठ व भजनाचा कार्यक्रम केला. एकूणच सर्वच कार्यक्रमामुळे कोपरगावामध्ये भक्तिमय वातावरण पाहावयास मिळाले. सर्वच नागरिक, ग्रामस्थ भक्तिरसामध्ये न्हावून निघाल्याचे उपस्थितांनी सांगितले. आजच्या खास वृत्ताबरोबर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh time twenty four live, Shrigonda. अशाच दररोज अपडेट बातम्या पाहण्यासाठी कृपया आमचा Daksh Times twenty four live हा चॅनल सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये आपली कमेंट नोंदवा. तसेच अशा बातम्या इतर ग्रुपवर शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.